पियुष पियुष आधी सर्व लहान मुलांनी सुद्धा ही स्पर्धा पाहण्यासाठी वेळ काढलेला आहे. स्वागत आहे सर्वांचं. हर्षू भगत सुद्धा खुश झालाय, चेहऱ्यावर स्मित हास्य दाखवतोय. स्वागत आहे तुझं या क्रीडा नगरीमध्ये. तर मिडलाईन कर्जतच्या प्रांगणात चढाई करतोय आकादेवी बोरी संघाचा खेळाडू आणि पहिला हल्ला चढवलाय बोरी पेन संघाकडून. श्रीकांत पाटील सर सुद्धा खुश झालेले दिसत आहेत मैदानात. रमेश पाटील सर असतील, जयेश पाटील सर, भालचंद्र पाटील सर, सर्व आमचे सामनाधिकारी. लवकर लवकर स्पर्धा आपण यशाकडे घेऊन जायची आहे. जितू पाटील सर, पूर्ण लक्ष आपलं लागलंय या स्पर्धेकडं. खरोखर आज आकादेवी बोरी संघाचा जर पाहिलं प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर वाढतो. हा नवयुवक दोन नंबर जर्सी, तुफानी वेग आहे या खेळाडूच्या पायात. क्रीडांगण नंबर दोन अकरा आठ. आता मात्र भेंडखळ संघ माघार घेणार नाही. आम्ही ठाकूर मी म्हटलं मात्र यशस्वी रेडर बाद. चला चला, उतू नका, मातू नका.
चला चला चला, पंचांच्या निर्णयाचा सन्मान करा. ऑफिशियल योग्य निर्णय देतील, त्यांच्या निर्णयाचा सन्मान करणे तुमचं कर्तव्य आहे.
दोन्ही संघांनी सामंजस्यपणा दाखवा. विचुंबे नगरीत खरोखर पहिल्यांदाच हा कबड्डीचा थरार, तुम्हाला सुवर्ण संधी नक्कीच मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं करा मित्रांनो.
धन्यवाद. खरोखर जबरदस्त आयोजक आज सन्माननीय सरपंच साहेब प्रमोद दादा भिंगारकर यांच्या माध्यमातून ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. चला संकल्प नारपोली संघ संघांना विनंती करतोय, ही स्पर्धा यशाकडे वाटचाल होत आहे, प्रत्येकाने सामंजस्यपणा दाखवा. आकादेवी बोरी संघाचा हा नवयुवक हिरा आहे, हिरा मित्रांनो, जबरदस्त आघाड्या फोडून काढण्याचा हातखंडा आहे.
चला, ग्रीन व्हॅल्यू कमिटीचा शुभ सन्मान इथे केला जातो. संपूर्ण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण यावं. मी भाई रवींद्र भोईर यांना विनंती करेन, उपसरपंच साहेब आपल्या शुभ हस्ते आपण ग्रीन व्हॅल्यू सोसायटी त्या सदस्यांचा अगदी हा शुभ सन्मान आपण इथे करावा. बघा, सर्व पंच कमिटी एकत्र येते आणि आता जो डिसिजन असेल तो फायनल डिसिजन राहील, लक्षात घ्या.
Third raid do or die. चढाईसाठी राजा देशमुख मिडलाईन कर्जत संघाचा धगधगता अंगार चढाई करेल. रोखला जाईल का वारू? प्रयत्न छान, बोनसचा टीम मैदानात. आकादेवी बोरी संघ आपण जबरदस्त खेळत आहात आणि टिपला गेलाय बोनस प्लस पॉइंट. ला जवाब याला म्हणतात अनुभव. Experience is the best teacher. अनुभव पणाला लावतोय, मध्यांतर होतोय. तर असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून उत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. तेरा तेरा. हो हो हो, काय प्रयत्न होता, मात्र एकीचं बळ पाहायला मिळालं. तर हाहाकार झाला मैदानात. एक गुण नवकिरण भेंडखळ, गुणफलक चौदा पंधरा. एक गुणांची आघाडी भेंडखळ संघाकडे. संकल्प नारपोली संघ आता मात्र काय खेळी करेल? हृदयाचे ठोके धडधड करतायत, ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे, धनुष्यातून बाण सुटलेला आहे. आता मात्र काय घडेल? रणझुंजार गणेश शिवराय पनवेल. आपणा फायनल कॉल क्रीडांगण नंबर दोन वर. अमित देसाई. हो हो, करिश्मा, कबड्डी मधला करिश्मा. इकडे बोनस, इकडे एक गुण. ओ हो हो, जबरदस्त आकादेवी बोरी. सतरा टेक्निकल पॉइंट. आता एक गुणांची आघाडी आता असेल अर्थातच भेंडखळ संघाची. हो हो हो, पाच गुण. टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या आकादेवी बोरी. अठरा अठरा, चुकीला माफी नसणार अशी ही कबड्डी आहे.
लहान मुलांना विनंती आहे, कुठे धावू नका, व्यवस्थित बसा, आपल्यासाठी जागा आहे. शेवटचा मिनिट बाकी, सतरा अठरा क्रीडांगण नंबर दोन. आकादेवी बोरी पेन विरुद्ध मिडलाईन कर्जत क्रीडांगण नंबर दोन वर संकल्प नारपोली विरुद्ध भेंडखळ. सतरा अठरा एक गुणांची आघाडी भेंडखळ संघाकडे आहे. आता मात्र संकल्प नारपोली संघ काय भूमिका बजावणार? बोनस टिपलाय. अमित ठाकूर वर पूर्ण दारोमदार. एक गुण. अरे पब्लिक सब जानती है, प्रामाणिक राम मैदानाशी मित्रांनो. अशा तऱ्हेने फायनल विसल होते. नवकिरण भेंडखळ संघ बक्षिसास पात्र ठरतोय. सेमीफायनल इकडे सुद्धा वारू रोखलाय राजा देशमुखचा. कौस्तुभ गायकवाड आपला सन्मान होणार आहे, आपण व्यासपीठाकडे चला.
आता धावत बघ असला चाल.
कौस्तुभ गायकवाड तुझा सन्मान. लाजवाब.
धन्यवाद. संकल्प नारपोली संघाचा कर्णधार आपला सहभाग घेतलेला आहात, आपला सन्मान चिन्ह घेऊन जा. जय शिवराय पनवेल प्रतिस्पर्धा संघ रणझुंजार कणे विनाविलंब क्रीडांगण नंबर दोन वर चला.